ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
शिक्षण अधिकारी किरण कुवर हाती लागल्याने शरद शिंदे व मनोज पाटीलने बोगस शिक्षक भरती सुसाट वेगाने सुरू केली. धंदाईच्या शाळेत तर दहावी नापास शिक्षक झाले. लॅब नसताना सायन्स कॉलेज झाले. अवघ्या दोन दिवसात मान्यता. त्याच आठवड्यात शालार्थ I D करून दहा ते बारा वर्षाचा पगार फरक असा खेळ सुरू झाला. दलित मित्र तावरे माध्यमिक विद्यालय पाचोरा, माध्यमिक विद्यालय भडगाव, बांबरूड आदर्श कन्या भडगाव, माध्यमिक विद्यालय निपाणे, दत्त माध्यमिक विद्यालय, शेंदुर्णीच्या गरुड विद्यालयाच्या पन्नास शाळांचा समावेश आहे. एकनाथ खडसे यांनी या प्रकरणी तक्रार केली आहे. अमळनेरची भगिनी मंडळसह पारोळा आर एल कॉलेजमध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस भरती झाली आहे. नुसती बोगस भरतीच नव्हे तर बोगस डिग्र्याही काढून दिल्या आहेत. त्यामुळे या शाळांचे मुख्याध्यापक गजाआड होऊन बोगस शिक्षक घरी जाण्याच्या मार्गावर आहेत. एकट्या डी डी पाटीलने शंभर कोटींची प्रॉपर्टी विकत घेतली आहे. शरद शिंदे, मनोज पाटीलची मालमत्ता पाचशे कोटींच्या घरात आहे. तर किरण कुवरने किती खाल्ले असतील याचा शोध घेण्यासाठी पथक नेमावे लागणार आहे. किरण कुवरकडे एकावेळी जळगाव आणि नाशिक असे दोन्ही चार्ज होते. त्यामुळे बोगस भरतीची गाडी सुसाट वेगाने धावली. सर्व कागदपत्रे अमळनेर नवलनगरमधून झाली. शिक्षण खात्याचे शिक्के बोगस, आवक जावक सह्या सर्वच बोगस करून किरण कुवरची मान्यता वेतन अधीक्षक शर्मा पटापट वेतन काढू लागला. यामुळे शरद शिंदे आणि मनोजने एकाच दिवशी वीस कोटी रुपये रोख घरी नेण्याचा विक्रम केलाय. बँकेनेही इतकी मोठी रक्कम रोख दिली. भास्कर वाघलाही लाजवेल इतके मोठे प्रकरण आहे. याची चौकशी शासनाने सुरू केली आहे.